तर आम्ही आलेलो आहे. 8 वाजले आम्हाला यायला, बराच टाइम लागला.
चालली
आणि वीरा आल्या आल्या मस्त बसली.
एका पायात
टीव्हीला गाणे लावा म्हणली. आले आले तिचं सगळं लक्षात होत आहे ना.
हा, तिला तर लई मजा वाटते अशी.
तिला मजा वाटते. ए बाबड्या, तिचं ती पण चालते, पण आता मिस्टर चालते तिला. चाल ग तू. या या या.
येस पापा.
तिचं सगळं लक्ष या दांडीका लागलंय मागच्या ते धरायला पाहते. ते पुढचं ओढून घेते, ते ना ठेवत वीरा.
हा,
हे पुढचं ओढून घेते म्हणलं, ते ना ठेवत.
आता पॅक केलं जरा, थोडं टाईट केलं. तर तिच्या डोक्यात काय बघितलं का? तिच्या डोक्यात ते भांडा धरायचं आहे. ती काढून ठेवलं असतं परवडलं असतं. हा काढू.
हा. राहू दे ना, आपल्याला धरून लटायला कधी कधी असं. शुगर नो पापा. तर वीराने काढून घेतले. तिला बरोबर आयडिया आलेली ती कसं काढायचं.
टाकत
आणि इकडे सपना बनवते बिर्याणी.
झाली आता.
सपनाचा भार्गव बाहेर का मम्मीने घेतलाय?
मम्मीकडे बरं.
मम्मी सांभाळते म्हणजे बिर्याणी होईपर्यंत घेतलंय मम्मीने. इकडं सुक्कं टाकलेलं आहे, इकडं बिर्याणी भात. बऱ्याच जणांच्या कमेंट्स असते सपना कधी जाणार आहे, तर फायनली आता ती जाणार आहे.
चालले आता मी.
<laughs> तुमचेच प्रश्न संपतील आता. <laughs> हा, जाईल ते आता थोड्या, तिचे मिस्टर येणार आहे 5-6 दिवसांनी, मग जाईल ती.
चालले आता मी लवकरच, थोड्या दिवसात अजून.
कारण लय सगळ्यांना प्रश्न पडले होते, <laughs> कधी जाणार कधी जाणार.
हा हा ना, कोणच जात नाही काय बाहेर झाले. काय नाच
नाही, ते दातच लय भारी आलाय.
नाच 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 नाच
नाचो.
नाच. हे छोटा पाहिजे असं गोल, हे बाहुलं असं इथं, असं इथं असायचं सेम असंच आहे, फक्त खाली काच असा गोल काच आहे.
कोणतं का? हा, ती किती उपसून तिला अगं आयडिया आली, आयडिया आली काढायची. अशी वडी ती त्या साईडला तो खटका बरोबर उपसून येतो मग.
हा, आणि तेव्हाच म्हणायचं ते काच खोलून दे लहानपणी म्हणायचं, आणि ते खोलत नव्हतं.
हा ना,
नाही.
नाही, पाय पाय तुझ्या पायावर जाईल तुझ्या.
ऐ बाई,
लय जोरात पळत तरी आहे.
मग चालायचं शिकेल त्याला वाकरने.
याचे लय सॉफ्ट साखर राहते अगं दीदीच्या आणि थांबायच्या टायमामध्ये थांबून पण राहते बरं का.
याचं लय सॉफ्ट आहे ना. हा, किती सॉफ्ट आहे ते.
असं हे नाही होत.
आणि हे पण लय सॉफ्ट सॉफ्ट वाटत त्याचं वरचं प्लास्टिक.
प्लास्टिक सॉफ्ट आहे ना.
हे बघ असं होतं बाई आमचं. हे असं गोल असा गोल होता.
हा, देवांशचं. हे देवांश आणि भार्गव होतं सेम दिसायचं ग, आहे ना?
हा हा हा. हे बघ सेम आहे.
थोडं देवांशचा बारीक चेहरा आहे.
याचे पाय पण सेम आहे, हे पण सेम आहे, दांडक सगळं सेम आहे.
हा, खरंच ग.
हे सगळं सेम होतं त्याचं.
त्याचा कलर चेंज होता.
तरी याचा कलर गेला होता, देवांशचं बाहेरच पडेल राहायचं ना वेरू. हे बघ असं. हे बघ. गाणं पण सेम आहे.
सेम गाणे एक राहत्या बाई. तर मीरा सारख्या आजी का जायचं म्हणते, आजीला जेवण करून नाही दिलं. आमची सगळ्यांचे जेवण झाले, आजीलाच लटकली. तेव्हा आजी का जायचं म्हणते पण.
जा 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 जाऊ तिकडे जा.
काय ग, आजी का जायला अशी करती. काय यायचं माझ्या ग, माझ्या का यायचं? चाल.
जा मग.
अहो,
आजीला जेवू दे, जेवू दे, जेवू दे, जेवू दे ना.
ही नाही इथं यायला राहणार असं, हिला सतत आजी लागती आणि आजी थोड्या वेळाने घातलं का अशी रडत राहते.
कशी करती?
चला आपण तिकडं फिरून येऊ, हा.
चला फिरायला फिरायला फिरायला.
किती केव्हा असते आमच्याकडून आजीकडून आमच्या गायला लटकून बसली.
वीराला फक्त एवढंच लागत होती जाऊन बसायचं, बाकी काहीच नव्हतं लागत.
आता किती रडत होती घेते आजी.
एवढा टाइम तर फार आरडत होती. का रे ऐ भामटे, ए तू पदर काढ.
टाळ्या वाजवायचे, पदर काढ एवढा एवढा पदर काढ, टाळ्या वाजवायचे.
तर सगळ्यांचे बऱ्याच दिवसापासून कमेंट होत होते की सपना कधी जाणार आहे, सपना कधी जाणार आहे. तर फायनली ना सपना आता जाणार आहे. म्हणजे तिने आधी तिच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला होता, कारण की बरेच जण विचारायचे का थांबली का थांबली. तर तिच्या चॅनलवरती तिने सगळं सांगितलेलं आहे, जर कोणी बघितलं नसेल तर तिच्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर त्यामध्ये तिने सगळं सांगितलं होतं, पण काहींनी जर तिचा नसेल बघितला व्हिडिओ तर त्यामुळं मला बऱ्याच दिवसाच्या कमेंट येत होत्या आणि तसं मी रिप्लायमध्ये देतच होते सांगून, म्हणजे का थांबली, तिच्या चॅनलवरती व्हिडिओ बघा वगैरे. तर आता जाणार आहे ती 2-3 दिवसांनी, तिचे मिस्टर येणार आहे घ्यायला, तर मग तेव्हा जाणार आहे ती. आणि ते ना बऱ्याच काल एक कमेंट आली की ना म्हणजे लहान मुलांना वाकर देऊ नये, तर येतात बरं का वाकरमुळे मुलांच्या पायांना थोडेसे प्रॉब्लेम वगैरे येतात. पण आम्ही वीराला घेतल्यापासून ना म्हणजे ती ज्या दिवशी आणलं ना आता ह्या व्हिडिओत त्या दिवशी आणलं होतं, तर त्या दिवशीच ती खेळली फक्त त्यामध्ये. नंतर तिलाच खेळायला आवडत नाही, ती सतत म्हणते मला, म्हणजे नाहीच बसत ती आता तर. फक्त एक दिवस तिने आनंद घेतला, नंतर नाही.